हाय हॅलो नमस्ते. तर मी पहिल्यांदा तुम्हाला बत्तीस इंच ब्ला ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते सांगते आणि एकदम अगदी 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 सोप्या पद्धतीतच आपला जो बॅकचा पार्ट आहे तो सगळं पूर्णपणे जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा. इथं मी पूर्ण तसंच ड्रॉ करून घेतला आहे. फक्त एक तर साईडच्या ह्याने एक एक इंच एक्स्ट्रा आणि खालच्या साईडनं दीड इंच एक्स्ट्रा असं मार्जिन करायचं आहे की दीड इंच मार्जिन करून घेतले तर साईडनं एक एक इंच मार्जिन केले. आता तो वरचा जो पार्ट आहे तो बाजूला काढून ठेवायचा आणि मुंड्याचा आकार बॅक साईडचा दीडनं असतो आणि आतल्या साईडचं समोरच्या साईडनं एक इंचने असतो, तर तिथं हाफ इंच एक्स्ट्राचा आतल्या साईडनं मार्जिन करायचं आहे. आणि इथं मी समोरचा गळा साडेसहा इंच ठेवला आहे आणि बघू शकताय राऊंड पण देऊन, आणि तुम्ही राऊंड जर द्यायचा असेल तर गोल राऊंड दिलेला आहे मी इथं, तुम्ही व्यवस्थित दुसऱ्याही प्रकारची डिझाईन करू शकताय. आणि इथं आपल्याला ब्लाऊज खाली हुकपट्टीपासून साडेतीन इंचावरती मार्जिन करायची, साडेतीन इंचावरती, आणि जे खालचे दीड इंच सोडलं आहे त्याच्यापासून अडीच इंचावरती एक मार्जिन करून घेतले आणि वरच्या साईडनं शोल्डरपासून साडेदहा इंचावरती प्रिन्स कटच्या डक्स व्यवस्थित येतो म्हणून साडेदहा इंचावरती मार्जिन करायचा. जो अडीच इंचाचा पॉईंट ठेवला होता त्याला आपण ड्रॉ करून घेतला आणि नंतर पावणे दोन इंचासाठी डक्सचा पॉईंट ठेवला इथं मी पावणे दोन इंच डक्सवरती मार्किंग करायची आणि वरच्या साईडनं फक्त एक इंच मार्जिन करून तो जे डक्सचा पॉईंट आहे तो जोडून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित असा छान एकदम राऊंड शेप त्याला देऊन पूर्ण वरच्या साईडनं आता आपल्याला मुंडा जो आहे तिथं सहा इंच मार्जिन करून आपल्याला तिथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. सहा सहा इंचावरती तिथं मार्जिन केले मी. तो आता सहा इंचाचा मार्जिन आणि खालची जी साडेदहा इंचाची जी मार्जिन केलेली होती ते पूर्णपणे जोडून घ्यायची. बघा व्यवस्थित जोडून झाले आणि आता आता आपला ब्लाऊज कटिंग करण्यासाठी रेडी झाला आहे. सो आता कटिंग करू आपण त्याची. अगदी सोप्या पद्धतीत आहे, एकदम सोप्या आणि सोप्या, म्हणजे जे माप प्रत्येक वेळेस माप टाकायची गरज लागत नाही. फक्त साडेदहा इंचाचा जो डकचा पॉईंट आहे ना तो साडेदहा इंचाचा डक्स पॉईंट लक्षात ठेवायचा आणि वरच्या साईडनं एक गळा साडेसहा इंचाचा ठेवलेला आहे. सो बघा झाला इथं माझा ब्लाऊज कट करून आणि ते नंतर जॉईन करून घ्यायचं त्याला. बघा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.